अहिल्यानगर शहरात प्लॉट खरेदीचं आमिष दाखवत अठरा लाखांची फसवणूक केल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आलाय. अहिल्यानगरमधील दूधसागर सोसायटी केडगाव परिसरात प्लॉटची खरेदी देण्यासाठी दोघांनी इसारापोटी सतरा लाख ऐंशी हजार रुपये घेऊन आजपर्यंत प्लॉटची खरेदी दिली नाही, तसेच घेतलेली रक्कम परत न देता फसवणूक केली असल्याची घटना डिसेंबर दोन हजार तेवीस ते सोळा मार्च दोन हजार चोवीस दरम्यान भूषणनगर केडगाव अहिल्यानगर येथे घडली आहे. तर याबाबत सुरेश लगड यांचा आदेश कन्स्ट्रक्शन नावानं कन्स्ट्रक्शनचा व्यवसाय असून ते प्लॉट खरेदी करून त्यावर घर बांधून विक्री करतात. डिसेंबर दोन हजार तेवीसमध्ये फिर्यादी हे केडगाव परिसरात घर बांधण्यासाठी प्लॉट पाहत असताना त्यांच्या ओळखीचे तुकाराम कोतकर आणि गणेश लोंढे यांनी सांगितलं की दूधसागर सोसायटी केडगाव परिसरात सर्वे नंबर दोनशे आठ ऑब्लिक एक ऑब्लिक दोनशे नऊ मधील प्लॉट नंबर एक्क्याण्णव क्षेत्र तीन गुंठे शहाण्णव स्क्वेअर फूट मालक साधना आवटी यांचा बिगर शेती प्लॉट आमच्या दोघांकडे विक्रीस आहे. त्यांनी फिर्यादीस नोटरी साठेखत दाखवत विश्वास संपादित केला. त्यानंतर त्या प्लॉटची किंमत प्रतिगुंठा आठ लाख रुपये ठरली. त्यानुसार पूर्ण प्लॉटची किंमत चोवीस लाख सातशे अडुसष्ट रुपये इतकी ठरली. तर कोतकर यांनी याच परिसरातील सर्वे नंबर दोनशे ब्याण्णव मधील प्लॉट नंबर दोनशे एकवीस आणि दोनशे बावीस क्षेत्र चार गुंठे दोनशे साठ स्क्वेअर फूटचे मालक प्रेमचिन्ना काझी रेड्डी यांचा बिगरशेती प्लॉट विक्रीस आहे असं सांगून फिर्यादी यांना नोटरी साठेखत दाखवलं. त्यानंतर त्या प्लॉटची किंमत प्रतिगुंठा सात लाख रुपये ठरली. त्याप्रमाणे पूर्ण प्लॉटची किंमत एकोणतीस लाख ब्याऐंशी हजार रुपये इतकी ठरली. त्यानंतर फिर्यादी यांनी प्लॉटच्या इसारापोटी गणेश लोंढे यांना दोन मार्च दोन हजार चोवीस ते तीन जून दोन हजार चोवीस दरम्यान वेळोवेळी शहर सहकारी बँक शाखा भूषणनगर केडगाव येथून आर टी जी एसद्वारे आठ लाख रुपये, फोनपेद्वारे दोन लाख छप्पन्न हजार रुपये आणि रोख स्वरूपात दोन लाख चव्वेचाळीस हजार रुपये असे तेरा लाख रुपये दिले. तर सर्वे नंबर दोनशे ब्याण्णव मधील प्लॉटच्या इसारापोटी तुकाराम कोतकर यांना H D F C bank शाखा केडगाव या बँकेतून दोन हजार चोवीसला आर टी जी एसद्वारे चार लाख चाळीस हजार रुपये आणि फोनपेद्वारे गणेश लोंढे याला चाळीस हजार रुपये असे चार लाख ऐंशी हजार रुपये दिले. मात्र तुकाराम कोतकर आणि गणेश लोंढे यांनी फिर्यादीस प्लॉटची खरेदी दिलीच नाही. फिर्यादी यांनी दोन्ही प्लॉटच्या इसारापोटी दोघांना दिलेले सतरा लाख ऐंशी हजार रुपये फिर्यादी यांना परत न देता विश्वासघात केला. या प्रकरणी कोतवाली पोलीस ठाण्यात लगड यांनी दिलेल्या फिर्यादीवरून तुकाराम कोतकर आणि गणेश लोंढे यांच्याविरुद्ध फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. Bureau report, news today twenty four, Ahilyanagar.